नमस्कार मंडळी, आज आपण मस्त खमंग कुरकुरीत असा मराठमोळा स्नॅक्स बनवतोय. नाश्ता किंवा स्नॅक्स असला तरी बेसन, मैदा, रवा, सोडा वगैरे काहीच आपण वापरणार नाहीये. संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी किंवा पाहुणे आल्यास चहासोबत द्यायला सुद्धा बनवू शकतात. एखाद्या थाळीमध्ये तोंडी लावण्यासाठी ठेवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतात. आता कसं असतं ना, मुलांना एखादी भाजी अशी असते की ती खायचीच नसते, मग ती भाजी चपातीसोबत असो, पराठे असो, ते खात नाही. मग अशा वेळी असे पौष्टिक चमचमीत पदार्थ आपण करू शकतो. इथे मी पानकोबी घेतलाय, त्याची वरची वरची काही पानं काढून देठाचा भाग काढून घेतला जो कडक असतो, एकाचे चार भाग केले. त्यानंतर अर्धा कोबी मी जाड होलच्या किसणीने किसून घेतलाय. नाश्ता किती जास्त बनवायचा त्यानुसार कोबी किसून घेऊ शकतात. इथे मी अर्धाच कोबी किसलेला आहे. आता हा कोबी तुम्ही चॉपरने किंवा हाताने बारीक चिरून घेऊ शकतात, पण जाड होलच्या किसणीने किसून घेणं हे अगदी झटपट होणारं ऑप्शन आहे, म्हणून मी किसून घेतलाय. आणि जाडच होलच्या किसणीने किसायचा, बारीक किसणीने किसला तर खूप पाणी सुटेल. आता हा कोबी आपल्याला मोजून घ्यायचा एखाद्या कप किंवा वाटीने, म्हणजे पुढचं साहित्य मोजून घेता येतं. तर साधारण सव्वा तीन कप म्हणजे तीन कप धरून चला इतका हा कोबी आहे. आता हा नाश्ता छान खमंग आणि चविष्ट लागावा यासाठी ताजं वाटण करायचं आहे. दोन चमचे धने, अर्धा चमचा जिरे, हिरवी मिरची, लसूण आणि आलं पाणी न घालता जाडसर वाटण करून घेतलं. आता कोबीमध्ये दोन चमचे तीळ, एक लहान चमचा कश्मीरी मिरची पावडर रंगासाठी, त्याचसोबत पाव चमचा हळद आणि हे ताजं ताजं तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. हे वाटण घातलं की नाश्त्याची चव खूप छान लागते. फक्त मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व साहित्य कोबीमध्ये व्यवस्थित एकजीव करायचे, म्हणजे कोबीला छान असे मसाले लागले जातात. संपूर्ण साहित्य एकजीव करून झालं. आता साधारण तीन कप कोबी होता तर सारख्याच कपने आपण यामध्ये दीड कप ज्वारीचं पीठ घालणार आहोत. कपमध्ये पीठ भरताना दाबून भरायचं नाही, वरचेवर भरायचं. नाश्ता छान खुसखुशीत आणि कुरकुरीत व्हावा यासाठी अर्धा कप तांदळाचं पीठ घातलंय, म्हणजे दीड कप ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप तांदळाचं पीठ. आता सुरुवातीला पाणी वगैरे काही न घालता कोबीच्याच मॉइश्चरमध्ये हे पीठ चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच पाणी घातलं तर कोबीलासुद्धा खूप पाणी सुटतं, मिश्रण पातळ होऊ शकतं, म्हणून सुरुवातीला चांगलं आहे त्या मॉइश्चरमध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालून भाकरीच्या पिठासारखं पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप सैलसर नको आणि खूप दाटसरसुद्धा ठेवायचं नाही. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं, कारण जास्त पाण्याची गरज पडत नाही. छान असं इथे मिश्रण तयार करून घेतलं, अगदी भाकरीच्या पिठासारखं आहे. खूप कोरडंही ठेवू नका, थोडंसं सैलसरच ठेवायचं. इथे तुम्ही एकदा मीठ चेक करून पहा, कमी वाटल्यास वाढवू शकता. पीठ तयार झालंय, दोन तीन मिनटं मुरण्यासाठी ठेवूया.
तोपर्यंत इथे एका स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. स्टीमर नसेल तर कढई घ्या, कढईमध्ये स्टँड किंवा वाटी ठेवू शकतात. पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर स्टीमरच्या प्लेटला मी तेल लावून घेते. स्टीमरची प्लेट नसेल तर एखाद्या ताटाला वगैरे सुद्धा लावून घेतलं तरीही चालतं. तीन चार मिनटं हे मिश्रण छान मुरलेलं आहे. कधीही आपण असं मिश्रण वगैरे करतो ना, त्याला कमीत कमी तीन ते चार मिनटं मुरायला ठेवायचं, कारण मसाले मीठ चांगलं विरघळतात आणि त्यांच्या चवी एकजीव होतात. आता आपल्याला कोबीच्या वड्या करायच्या आहे, म्हणून याचे मध्यम जाडीचे रोल करून घ्यायचे. हवं तर तुम्ही कोथिंबीर वडी चौकोनी थापतो तसं थापून घेऊ शकतात किंवा कोथिंबीर वडीसाठी आपण रोल करतो तसे करून घेऊ शकतात. मी इथे रोल करून घेते. आता पहा, माझा विहान लहान आहे, जसं जसा मोठा होतोय काही अनुभव येतात ते तुमच्यासोबत शेअर करते. कोबी ना कस याआधी तो सहा सात महिने आधी कोबी अजिबात खायचा नाही. किती वेळेस आपण फोर्स फोर्स करणार, एक दोन वेळेस म्हणणार की खा खा, पण मुलं खात नसतील तर अशा वेळेस काय करायचं, त्यांना भाजी चपाती पराठे नको आहे ना, त्या भाजीपासून चमचमीत असा काहीतरी पदार्थ बनवायचा जो ते आवडीने खातील. खाल्ल्यानंतर सांगायचा की कोबीचा होता बरं का, म्हणजे उदाहरण म्हणून सांगते. मग त्यांना असं वाटतं की कोबीचा पदार्थ छान लागला. पुढच्या वेळेस मग ते भाजी चपातीसुद्धा खायला तयार होतात, कारण त्यांना आधी अनुभव आलेला असतो की चव छान लागते. याच पद्धतीने मी विहानला कोबी खायला सुरुवात केली होती, आता तो कोबी आवडीने खातो. असेच आपण थोडे थोडे बदल करू शकतो. तर इथे रोल करून झालेले आहे. पाणी स्टीमरमध्ये गरम झालेलं आहे. ही स्टीमरची प्लेट त्यामध्ये हळूवारपणे ठेवायची. रोल खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही, असे मध्यम करायचं म्हणजे वड्या छान होतात. आणि कुठलाही पदार्थ वाफवायला ठेवताना स्टीमरमध्ये आधी पाणी उकळत असायला हवं, म्हणजे पटकन तो शिजायला लागतो आणि परफेक्ट टेक्स्चर येतं. आता मंद ते मध्यम आचेवर पंधरा मिनटं ह्या कोबीच्या वड्या वाफवून घ्यायच्या. इथे एक पंधरा मिनटं झाले आणि कोबीच्या वड्या मस्त अशा वाफवल्या गेलेल्या आहे. हे रोल ना वाफवल्यानंतर थोडे फुललेले आहे. टूथपिक किंवा सुरी रोवून पाहायची. आपलं भांडं किंवा पीठ वगैरे यानुसार थोडाफार वेळ कमी जास्त होऊ शकतो, म्हणून डायरेक्ट न काढता टूथपिक किंवा सुरी रोवून पहा. कोरडी निघाली तर ठीक आहे, ओली निघाली तर अजून थोडा वेळ वाफवा. ही प्लेट बाहेर काढून पंधरा वीस मिनटं मी गार केले. रोल मस्त असे संपूर्ण गार झाले, लगेच निघतात, चिकटत वगैरे अजिबात नाही. आता फक्त दोन रोल मी कट करून वड्यात तयार करणार आहे. बाकीचे रोल मी फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवेल. एक चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये छान टिकतात. हवे तेव्हा तुम्ही कट करून त्यांना खाऊ शकतात. कट करून किंवा असंच ठेवले तरी कट करून ठेवले किंवा रोल ठेवले फ्रीजमध्ये तरीही चालतात. आता ह्या वड्या आपण कापून घेणार आहोत. तर मध्यम जाडीच्या कापायच्या, खूप पातळ कापल्या कापायच्या नाही आणि खूप जाडसुद्धा ठेवायच्या नाही. मस्त अशा वड्या कट होतात. संपूर्ण गार झाल्यानंतरच कापायच्या, म्हणजे छान वड्या पडतात. सकाळी मुलांच्या डब्याला द्यायच्या असेल तर रात्री तुम्ही रोल वाफवून ठेवले तरीही चालेल. मस्त अशा आपल्या वड्या तयार झाल्या. आपण डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करून घेणार आहोत, पण एक खमंग फोडणी करतोय. गुजराती पद्धतीमध्ये असं केलं जातं. तर दोन मोठे चमचे तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी जिऱ्याची खमंग फोडणी केली. त्यानंतर चमचाभर तीळ आणि कढीपत्ता घातला.
आता छान अशी खमंग फोडणी झालेली आहे. ज्या वड्या आपण कट करून घेतल्या होत्या ते यामध्ये घालायच्या. आता मी इथे खोलगट कढई घेतलेली आहे. तुम्ही पसरट पॅन किंवा कढईमध्ये केलं तर तुम्हाला छान तिथेच परतून घेता येईल. आता ही कढई खोलगट आहे आणि वड्या थोड्या जास्त आहे, छान परतल्या जाणार नाही, म्हणून मी काय करते, फोडणीमध्ये यांना मिनिटभर छान अशा हलक्या हाताने मिक्स करून घेते. जास्त फटाफट करायला जाऊ नका, नाहीतर तुटू शकतात. अशा छान मिक्स करून घेतल्या. आता काय करेल, एक पसरट पॅन किंवा तवा घेते आणि त्यावर थोड्या थोड्या वड्या मी दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करून घेते. जास्त तेलसुद्धा घ्यायचं नाही. तुमचं पसरट पॅन किंवा कढई असेल तर तुम्ही त्यातच करू शकतात, पण ती कढई खोलगट होती म्हणून मी अशा करून घेते. तुम्ही या वड्या डीप फ्राय करून घेतल्या कोथिंबीर वडीसारख्या तरीही चालतील, पण संपूर्ण गार झाल्यानंतरच करायच्या, गरम गरममध्ये करायच्या नाही. आता मी परत परत फोडणी करायला लागू नये म्हणून कढईमध्ये आधी वड्या छान फोडणीत मिनिटभर मिक्स करून घेतल्या आणि आता अशा परतून घेते. पसरट भांडं असतं तर मी आधीच त्यामध्येच केलं असतं. दोन्ही बाजूने मस्त कुरकुरीत होतात. आपण तांदळाचं पीठ वापरलं आहे त्यामुळे वरतून कुरकुरीत होतात, आतून मस्त फ्लेकी खुसखुशीत असतात. उन्हाळ्यामध्ये ज्वारीचं पीठ वापरलं की पोटाला थंडावासुद्धा असतो. जास्त तेलसुद्धा वापरलं नाही आहे आणि खूप मसालेसुद्धा नाही आहे. चवीला या वड्या खूप छान लागतात. थाळी वगैरेमध्ये सणासुदीला आपण थाळी बनवतो तेव्हा भजी न करता कधी कधी अशा वड्या करू शकतो. चहासोबतसुद्धा छान लागतात. पाहुण्यांना नेहमी चहासोबत भजी वगैरे देण्यापेक्षा असे वेगळे पदार्थ आपण सर्व करू शकतो. मुलांना डब्याला देऊ शकतो. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत झाल्या, चवीलासुद्धा छान लागतात. हिरवी चटणी, केचप, दहीसोबत देऊ शकतात. तुम्हीसुद्धा या वड्या नक्की ट्राय करा, चवीला अप्रतिम झाल्या होत्या. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा. परत भेटते छान.